गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोलो आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी की बोलो श्री काळ भैरवनाथ की म्हस्कोबाच्या नावाने.
जय. जय. चांग भलं.
पहिले नमन हो गणरायाला, दुसरे नमन आदिशक्तीला, तिसरे नमन सहज योगाला, तिसरे नमन सहज योगाला, गावा तार पोवाड्याला रे जी जी जी, गावा तार पोवाड्याला रे जी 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 जी. 1923 सालाला,
1923 सालाला,
मध्य प्रांती छिंदवाड्याला,
मध्य प्रांती छिंदवाड्याला,
भर दुपारी 12 वाजेला,
भर दुपारी 12 वाजेला,
आदिशक्तीचा जन्म झाला रे जी जी जी, आदिशक्तीचा जन्म झाला, आदिशक्तीचा जन्म झाला रे जी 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 जी. धन्य माता प्रसादराव पिता,
धन्य माता प्रसादराव पिता,
अति पुण्यवान उभयता,
अति पुण्यवान उभयता,
दैवी कन्या त्यांची ललिता, दैवी कन्या त्यांची ललिता, सकल विश्वाची असे ईशान जी जी जी,
सकल विश्वाची असे ईशान जी जी,
सकल विश्वाची असे ईशान जी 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 जी.
निर्गुणातून सगुणात,
निर्गुणातून सगुणात,
आली आदिशक्ती जगतात,
आली आदिशक्ती जगतात.
कलियुगात माता आली,
कलियुगात माता आली, निर्मला देवी माय भोळी रजी जी जी, निर्मला देवी माय भोळी रजी जी जी.
निर्मला देवी माय भोळी रजी जी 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 जी. धन्य ते पूर्व सुकृत,
धन्य ते पूर्व सुकृत,
कुंडलिनी झाली जागृत,
कुंडलिनी झाली जागृत.
सात चक्रे पार करिता,
सात चक्र पार करीत, आली सर्वांच्या सहस्रारात जी जी जी, आली सर्वांच्या सहस्रारात जी जी जी.
आली सर्वांच्या सहस्रारात जी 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 जी. लेकुरे आम्ही अज्ञान,
लेकुरे आम्ही अज्ञान,
नसे आम्हाला काही ज्ञान,
नसे आम्हाला काही ज्ञान.
अनन्य भावे शरण,
अनन्य भावे शरण,
अल्पमती केले वर्णन
रजी जी जी, अल्पमती केले वर्णन रजी जी जी.
अल्पमती केले वर्णन रजी जी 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 जी. सहजयोगाने होते प्रगती,
सहजयोगाने होते प्रगती,
घ्या हो घ्या हो याची प्रचिती,
घ्या हो घ्या हो याची प्रचिती.
दिव्यत्वाची जेथे प्रचिती,
दिव्यत्वाची जेथे
चिती, तेथे कर माझे हो जुळती रजी जी, तेथे कर माझे हो जुळती रजी जी,
तेथे कर माझे हो जुळती रजी जी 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 जी. सर्व जगा पार करुनी,
सर्व जगा पार करुनी,
आत्मसाक्षात्कार देऊनी,
आत्मसाक्षात्कार देऊनी,
प्रेमाचा वर्षाव करुनी,
प्रेमाचा वर्षाव करुनी, आई गेली हो निराकारात जी जी, आई गेली हो निराकारात जी जी,
आई गेली हो निराकारात जी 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 जी.
आईच्या नामाचा गजर होऊ दे, आईच्या नामाचा गजर होऊ दे. निर्मल नाम बोला बोला, निर्मल नाम बोला. आईच्या नामाचा गजर होऊ दे, निर्मल नाम बोला बोला, निर्मल नाम बोला. तूच माय बापा तूच अनंता, तूच माय बापा तूच अनंता, तूच अंतरंग जाणीयले, तूच अंतरंग जाणीयले, तूच अंतरंग जाणीयले. आईच्या नामाचा गजर होऊ दे, निर्मल नाम बोला बोला, निर्मल नाम बोला. निर्मलाचे नाम आहे चार धाम, निर्मलाचे नाम आहे चार धाम. पावे तीर्थस्थान जाणीयले, पावे तीर्थस्थान जाणीयले, पावे तीर्थस्थान जाणीयले. आईच्या नामाचा गजर होऊ दे, निर्मल नाम बोला बोला, निर्मल नाम बोला.
आम्ही इथे जस्ट आलो दर्शनासाठी. तर सरांनी आम्हाला सांगितलं नाही का, परमपूज्य माता त्यांच्यामध्ये थोडी माहिती दिली. त्यानंतर सरांनी आम्हाला बसवलं. त्यानंतर ते त्यांनी हाताचे योग वगैरे सांगितले, ते आम्ही ते केलं. त्यांना ते आम्हाला ती ऊर्जा भेटली. तर मग आम्हाला खूप भारी वाटलं की असं नाही का, असं लोक करणारी कवचित लोक आहेत या जगामध्ये नाही का. तर खरंच भारी, सगळ्यांनी केलं पाहिजे ही गोष्ट नाही का, असं आम्हाला असं वाटतं.
ठिकाणाचं नाव सांगा.
वीर श्री म्हस्कोबानाथ हे देवस्थान आहे, वीर सासवड, पुरंदर जिल्हा, तालुका पुरंदर नाही का, इथं आहे. सर्वांनी नाही का, आणि भरपूर इथं ग्रामस्थ आहेत, हे सर्वजण लाभ घेतात. मी गावकरीच आहे, मी सर्वांना सांगतो की या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा नाही का. धन्यवाद.
ते मी सरांनी सांगितल्याप्रमाणे इथं आलतो आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी केलं. सुरुवातीला असं खूप एकदम शरीर जड बोजड वाटत होतं आणि ते सरांनी जे सांगितलं ध्यान करायला, ते ध्यान केल्यानंतर एकदम शरीर फ्री झालं, माझं मन हलकं झालं, एकदम असं फ्री फ्री वाटतं.
मस्त वाटतं एकदम.
काय जाणवलं तुम्हाला, काय अनुभव?
पूर्ण शरीरात असं एकदम छान, एकदम छान जाणवलं, एकदम अनुभव, मस्त अनुभव आला मला.
तुम्ही करणार ना तुम्ही?
हा, नेहमीच करणार.
नक्की करणार.
माझं नाव आनंद नरोटे, राहणार आंदोलन, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. योग केल्यानंतर थोडंसं शरीरामध्ये वायब्रेट क्रिया व्हायला लागल्या. नाड्या ज्या स्पंदन त्यामध्ये ज्या क्रिया आहेत त्या जाणवायला लागल्या आणि जी कुंडलिनी आहे त्या ठिकाणी ती वायब्रेट क्रिया व्हायला लागली. पाठीमध्ये व्हायब्रेशन व्हायला लागले कुंडलिनीमध्ये पूर्ण, आणि डोकं असं जड जड असं वाटायला लागलं. नंतर मग शांत आलं, ते क्रिया व्हायला लागली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोलो आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी की, बोलो श्री काळ भैरवनाथ की. म्हस्कोबाच्या नावाने. दाखव इकडे घे, इकडे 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 दाखव. जय श्री माताजी. इथे परमपूज्य श्री माताजी इथं बसून श्री माताजींचं 84 साली काळभैरवनाथांचं जे वर्णन केलं, श्री वीर म्हस्कोबा मंदिर म्हणून हे प्रसिद्ध आहे. पण श्री माताजींच्या अमृतवाणीमध्ये आहे की हे काळभैरवनाथांचं स्थान आहे. इथं 84 साली श्री माताजी येऊन गेलेले आहेत, ते हे ठिकाण. जय श्री माताजी. येत्या 27 तारखेला हा आपला प्रचार प्रसाराचा सहजयोग ध्यानधारणेचा कार्यक्रम होत आहे. जय श्री माताजी.